आता marathi कशाला म्हणायचं याबद्दल तज्ञात मतभेद आहे. इंग्रजी म्हणजे वाघिणीच्या दुधावर पोसलेल्या marathi माणसांनी मराठीत हे दूध इतकं मिसळलेलं आहे की मराठीच्या तोंडाला फेस यायची वेळ झालेली आहे. तेव्हा marathi कोणती प्रमाण मानू? दूरदर्शन म्हणजे तुमच्या टीव्हीवरची. माझे वडील समोर बसले, 80च्या वरती वय आहे, ते म्हणतात की तिथं फाटके तुटके कपडे घातलेल्या बायका फाटकं तुटकं marathi बोलतात. उत्तर अमेरिकेत 10 ते 12 हजार लोकांचा marathi समाज आहे. बृहन महाराष्ट्र मंडळ या छत्राखाली तो एकत्र येतो, त्याला तुम्ही BMM म्हणता. त्या marathi माणसांनी 1970 पासून आतापर्यंत marathi भाषेत काही वाखाणण्यासारखे प्रयत्न केलेले आहेत आणि marathi साहित्यात काही मोलाची भरही घातलेली. आपल्या अनुभवांची देवाणघेवाण आपल्या सांस्कृतिक संदर्भात करायची असेल तर मातृभाषेशिवाय पर्याय नसतो. कारण भाषेला जसा अनुभवाचा संदर्भ असतो तसा अनुभवालाही भाषेचा संदर्भ असतो.
ह्या वर्षीचं विश्व marathi sahitya sammelan नुकतंच पार पडलं, तेव्हा दुबईसह संयुक्त महाराष्ट्र संपन्न झाला आणि म्हणून आपण मध्यपूर्वेतल्या सगळ्याच marathi साहित्याचा आज थोडक्यात परामर्श घेऊ. ह्याच्यात मी मराठीतून भारतातून मध्यपूर्वेबद्दल लिहिणारे गिरीश कुबेर धरलेले नाहीत किंवा मध्यपूर्वेतून इंग्रजीत लिहिणाऱ्या मिरियम मांजरेकर पण धरलेल्या नाहीत. मध्यपूर्वेत राहून marathi साहित्य जे लिहितात त्यांच्याबद्दल मी बोलणार आहे. आता मध्यपूर्व म्हटलं की दुबई, बहारेन, फार तर सौदी अरेबिया असंच मनात येतं. इस्रायल संपूर्णपणे विसरायला होतो. सध्या बृहन महाराष्ट्राचा आपण विचार करत असताना इस्रायलला विसरून चालणार नाही, कारण आपले हजारो marathi बांधव इस्रायलमध्ये कायमचं वास्तव्य करून आहेत. 2000 वर्षांपूर्वी जहाज फुटलं म्हणून मुंबईजवळच्या नागावला जी किनाऱ्याला लागली मुठभर मंडळी, ज्यू मंडळी, ती शनिवार तेली किंवा बेने इस्रायली म्हणून महाराष्ट्रीय संस्कृतीत मिळून मिसळून गेली. त्यानंतर धर्माची हाक आली म्हणून सगळीच्या सगळी ती मंडळी उठून इस्रायलला जायच्या प्रयत्नात होती. काही जण तरी मागे राहिले महाराष्ट्राच्या ओढीने, बरेच गेले, पाळामुळांसकट गेले. सौदी अरेबियासारख्या देशांची कथा जरा वेगळी आहे. इथलं राजकारण आणि धर्मकारण तिथल्या अनिवासी लोकांच्या मनावर भयगंडाचं सावट सतत ठेवत असतं. एका दडपणाखाली ही माणसं चेपलेली असतात.
आपण नियम मोडला की नाही, मोडला असेल तर कुठला नियम मोडला, हे त्यावेळच्या गस्त घालणाऱ्या पोलिसाच्या मर्जीवर अवलंबून असतं.
विद्युल्लेखा अकलूजकरांनी ज्याचा उल्लेख केला आणि ज्याच्यामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे. एकता मासिकामध्ये, त्रैमासिकामध्ये जे स्पर्धा होत होत्या त्याच्यामध्ये बरीच लोक बे एरिया महाराष्ट्र मंडळामध्ये खूप उत्साहाने सहभागी होत होती, भाग घेत होती. समस्यापूर्ती म्हणजे अक्षरगणवृत्त किंवा मात्रावृत्त असं सांभाळून एखादी दिलेली उक्ती ही पूर्ण करणे, समस्या पूर्ण करणे अशी ती स्पर्धा होती. आणि त्या वृत्तांचा अभ्यास की जो दहावीमध्येच आमचा संपला होता आणि त्याच्यानंतर त्याला काही व्यावहारिक परिमाण काही नव्हतं, तरी सुद्धा ते एकतामध्ये त्यांनी इतक्या नेटाने चालवलं, त्याबद्दल एकतर कौतुक होतं, त्यांचं वय लक्षात घेता त्यांना वंदन होतं आणि त्याच्यात आम्ही काहीतरी करावं असं एक उर्मी होती. आणि त्यामुळे आम्ही जे काय 10-15 नंतर 40-50 लोक त्या एकताच्या समस्यापूर्तीवर बोलायला लागलो.
सैनिक एका छोट्याशा टापूचं संरक्षण करत असतात अरुणाचलमध्ये किंवा अंदमान निकोबारमध्ये, कारण तो भूप्रदेश महत्वाचा आहे. तशी ही बृहन महाराष्ट्राची एक अगदी दूरची एक छावणी आहे आणि त्या छावणीला तुम्ही प्रोत्साहन द्या हे सांगण्यासाठी मी आज इथे आलो. 1000 marathi लोक तिथे 2000 पुस्तकं असलेलं एक ग्रंथालय आहे, त्याची कायमची जागा आहे आणि त्याला 300 वाचक आहेत. ते सातत्याने येतात, पुस्तकं नेतात, एकमेकांशी गप्पा गोष्टी करतात. आणखीन त्या तेथील स्थायिक लोकांचे आई वडील जेव्हा येतात तेव्हा त्यांना आम्ही मुद्दाम स्वयंसेवक म्हणून ह्या ग्रंथालयात बसवतो, जेणेकरून त्यांचा इतर बऱ्याच लोकांशी संबंध येतो आणि त्यांना एकलेपणा जरा कमी वाटतो. महाराष्ट्र मंडळातर्फे आम्ही अनंत प्रकारचे तिथे कार्यक्रम करतोच, पण एक द्वैमासिक चालवतो आणि त्याचं ऋतुगंध असं नाव आहे आणि हे वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर असे 6 ऋतूंच्या केलेलं असतं. हे मासिक जर सुरू झालं तर अगदी 15-20 वर्ष, 15-20 पानांचं होतं. आता ते 70-75 पानांचं आहे. त्याच्यात नृत्याची सदरं असतात.